नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आपण 12 ऑक्टोबर 2025चे सोयाबीनचे आजचे नवीन ताजे बाजारभाव बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 477 क्विंटल. कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4140, सर्वसाधारण दर 3800. अमरावती आवक आहे 5898 क्विंटल. कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 3750. नागपूर आवक आहे 31 क्विंटल. कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4225, सर्वसाधारण दर 4118 रुपये. हिंगोली आवक आहे 305 क्विंटल. कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4100. लातूर आवक आहे 9450 क्विंटल. कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4481, सर्वसाधारण दर 4300. लातूर मुरुड आवक आहे 13 क्विंटल. कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4355, सर्वसाधारण दर 4200. अकोला आवक आहे 3477 क्विंटल. कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4355.